शिवाजी वाडीमध्ये व्हाईटनर नशेखोरांचा उच्छाद, घरात घुसून महिलांना आणि बालिकेला त्रास, नागरिक संतप्त, आरोपींवर कठोर कारवाईची मागणी, अन्यथा जनआंदोलनाचा इशारा. बातमी नाशिक येथून. नाशिक येथील शिवाजीवाडी परिसरात व्हाईटनर नशा करणाऱ्या अल्पवयीन मुलांचा त्रास वाढला असून संध्याकाळच्या सुमारास अंदाजे 12 ते 13 वर्षांच्या विधिसंघर्षित बालकाने एका घरात घुसून कुटुंबातील महिलांबरोबर अश्लील चाळे केल्याची घटना उघड झाली. या प्रकारानंतर नागरिकांनी तात्काळ मुंबई नाका पोलीस स्टेशनला कळवले. पोलिसांनी धाव घेऊन नशेत असलेल्या 2 ते 3 युवकांना ताब्यात घेतले. दरम्यान या घरातील 3 वर्षीय बालिकेलाही छेडछाडीचा त्रास झाल्याचे लक्षात येताच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने पोलीस स्टेशनमध्ये जमा झाले. आरोपीवर कठोर कारवाई करून तात्काळ शिक्षा करावी, अन्यथा जनआंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शिवाजीवाडीतील सामाजिक कार्यकर्त्या स्वागता रमेश उपासनी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिला.
काय विषय आहे ताई?
आज संध्याकाळच्या सुमारास साधारणतः 4:30 ते 5 वाजेच्या सुमारास एक छोटी मुलगी आहे 3 वर्षाची आणि तिची आई घरामध्ये असताना हा जो काही अज्ञात इसम आहे, याचं वय साधारणतः 13 ते 14 वर्ष आहे. हा व्हाईटनर प्यायलेला होता, नशा केलेला होता आणि तो अचानक घरामध्ये आला आणि घरात बसून त्याने डायरेक्ट तिच्या अंगावरती हात घातला. हात घालून तिने तो जेव्हा त्या मुलीच्या, छोट्या मुलीच्या अंगावरती पडला तर ही घाबरली तिची आई आणि ती तिथंच गेल्यानंतर तिचं सुद्धा तिचं तोंड दाबलं आणि तिला सांगितलं की तू तुझी साडी काढ. अशा वेळेला तिने त्याचा तोंड धरलं आणि त्याला मारलं. त्या मुलीच्या अंगावरून त्या पोराला बाजूला केलं. त्याने जसं बघितलं का आजूबाजूचे गोळा व्हायला लागले तसा तो इमिजिएट उठला आणि पळत सुटला. आता त्याच्यानंतर हे जेव्हा इथे आले त्याच्यानंतर सुद्धा त्यांना इथे पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर त्यांनी गुन्हा दाखल करायचा प्रयत्न केला, पण त्यांचा काही गुन्हा घेतला गेला नाही आणि डीबीवाल्यांनी त्याला उचलून आणलं. त्या डीबीवाल्यांनी उचलून आणल्यानंतर त्या मुलाला सोडून देण्यात आलं. तर मला असं विचारायचं आहे की आत्ताशी 3 वर्षाच्या मुलीवरती, ज्ञाना बाळाच्या 3 वर्षाच्या या मुलीवरती कालच 24 तास अजून झालेले नाही आहेत, 24 तासाच्या आत बलात्काराची केस पडलेली आणि त्याच्यानंतर सुद्धा आज अशा जर काही गोष्टी घडत आहेत, आमच्या मुली बाळा ज्या महिला आहेत या सुरक्षित आहेत का? आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची ही आहे की या जर मुलीच्या आईने आणि मुलीच्या वडिलांनी येऊन पोलीस स्टेशनला येऊन जर सांगितलेलं होतं की बाबा असं असं झालेलं आहे, तर माझं असं माझी निदान माझी आस्थापनावरती, मला माझ्या कायद्या सुव्यवस्थेवरती प्रचंड विश्वास आहे, पण तुम्ही त्यांची केस घ्यायला पाहिजे होती. त्याच्यासाठी आमच्यासारख्या व्यक्तींना येऊन तडजोड करायची गरज का? मला हा प्रश्न आहे. मी एक सर्वसामान्य सगळ्या जेवढे पण सर्वसामान्य नागरिक आहे, जर आमच्यासारख्यांना येऊनच कायदेशीर गुन्हा दाखल करण्याची हे असेल तर मग सर्वसामान्यांनी कुठं जायचं? हा खूप मोठा प्रश्न आहे. सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की कायद्याचा बालेकिल्ला जर हा कायद्याचा बालेकिल्ला आहे, नाशिक जिल्हा जर हा कायद्याचा बालेकिल्ला आहे, तर माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे का हा जो किल्ला तुम्ही बालेकिल्ला बनवलेला आहे कायद्याचा, तर तुम्ही कायद्यानुसार आज या सगळ्या गोष्टी करा.
नाशिक जिल्हा ते आज बोला नशामध्ये आहे.
आजही कित्येक मुलं, आजही कित्येक तरुण हे नशेमध्ये असतात, कित्येक मुलींवरती बलात्कार होत आहेत, कित्येक मुलींची छेडखान काढली जाते. बऱ्याच घरांमध्ये असं होतं आहे की मुली घाबरून आईवडिलांना सांगत नाही आहेत, आईवडिलांना त्याच्यामध्ये काही करता येत नाही आहे. तर कृपया करून माझी तुम्हाला तुमच्या थ्रू सगळ्या समाजाला आणि सगळ्यांना विनंती आहे की अशा गोष्टी दाबू नका, वाचा फोडा. आणि माझ्याकडनं तुम्हाला सगळ्यांना एवढीच एक विनंती आहे की या मुलीवरती जो काही अत्याचार झाला आहे, ज्या महिलेवरती अत्याचार झालेला आहे, संध्याकाळची वेळ साधून त्याने एकटेपणाचा जो काही संधी साधली आहे, तर अशा व्यक्तीला लवकरात लवकर अटक करा आणि अटक करून त्या व्यक्तीला रीतसर कारवाई करा त्याच्यावर. जय महाराष्ट्र.
ताई, ते घडला काही रहिवासी प्रकार कुठं घडला तो?
तो शिवाजी वाडीमध्ये भारतनगरच्या साईडला एक हड्डी शाळेचा मनपा शाळा आहे, त्या शाळेच्या इथं झालेला आहे, हड्डी गल्ली म्हणून आहे, त्या शाळेच्या एक्झॅक्ट बाजूला झालेला आहे.
त्याच्यासोबत बाकीचे काही अजून लोक होते का? म्हणजे मुलं
नाही, त्याच्याबरोबर 3 लोक होते, 3 मुलं होते आणि त्या तिन्ही मुलांनी पूर्णपणे नशा केलेला होता. नशीब हे चांगलं की आपल्याला त्या मुलीला त्याच्याकडनं बचावता आलं, नाहीतर आज काल जी केस झाली तशीच दुर्दैवाने आज परत एकदा झाली असती.
ती पण नाशिकमध्ये आज झाली असते.
पण कृपया करून या गोष्टीवरती सगळ्यांनी,
त्यांचे नावं सांगता येईल कोण आहे, त्यांचे वय किती,
अजून अद्याप मला त्यांचे नावं आलेले नाही आहेत, ते तुम्हाला रीतसर जेव्हा FIR होईल त्याच्यानंतर आम्ही कायदेशीर नावं सांगूच.
पुढे काय काय कारवाई तुमची ताई?
आमच्याकडनं कारवाई हीच राहणार आहे. जर पोलिसांनी पूर्णपणे ही कारवाई केली तर चांगलीच गोष्ट आहे. आमचा विश्वास आहे त्यांच्यावरती का त्यांनी लगेचच त्याला उचलून आणावं आणि त्याच्यावरती रीतसर कारवाई करावी, अन्यथा बाकी आमचे हात खुले आहेतच.
त्याला सजा द्यावा, नाही तर मग डायरेक्ट पब्लिक दडी करावा.
नाही काही कारवाई केली तर.